त्यामुळे पूर्ण पहिला रस्ता स्वच्छ करणं, माती काढणं आणि नंतर पाण्याने रस्ते धुवून स्वच्छ करणं. त्यामुळे आणि मग त्या भागातली गटर असतील, पायवाटा असतील, अंतर्गत रस्ते असतील, गार्डन असतील, पब्लिक टॉयलेट असतील, भिंती रंगवण्याचं काम असेल, सगळं त्याच्यामध्ये आपण घेतलंय. आणि मुंबईमध्ये जेवढा जास्त आपण ग्रीन कव्हर करता येईल, म्हणजे लोक म्हणतात ना जंगलामध्ये आपल्याला जंगलात पण लोक हळूहळू गेले, परंतु जंगल आपल्याला बाहेर आणायचं आहे. अर्बन फॉरेस्ट ही देखील एक संकल्पना आपण मांडलेली आहे. मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड होईल, त्या ठिकाणी जिथे जिथे आवश्यकता भासेल तिथे आपले आयलंड तयार होतील, तिकडे कॉर्नरला झाडं लावली जातील, रस्त्याच्या मीडियममध्ये झाडं लावली जातील, जेणेकरून आपलं पोल्युशन कमी झालं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, 350 वर गेलेलं पोल्युशन 100च्या खाली आलेलं आहे, 100च्या खाली. तुमच्या भागामध्ये 80 आहे, 80 इकडं. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की हा अभियान जे आहे, आणि यासाठी ए बाबा खाली बसा, ज्येष्ठ नागरिकांना मी शुभेच्छा देतो. तुमचं ज्येष्ठ नागरिक सगळे जे आहेत, तुमचं वयोश्री योजना आपण सुरू केलेली आहे आणि त्याचबरोबर ज्येष्ठांच्या आशीर्वादाने आम्ही सगळं काम करतोय. आम्हाला तुमचे आशीर्वाद, ऊर्जा आणि प्रेरणा मिळाल्यामुळे हे काम आम्ही करतोय. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, याचा परिणाम काय झाला, गेले महिना 2 महिन्यापासून हा आपला उपक्रम सुरू झाला. आपल्याला स्वच्छतेमध्ये देशामध्ये महाराष्ट्राला पहिला नंबर मिळालाय. आणि परवाच्या दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते आपल्या सरकारच्या तर्फे तो स्वीकारलेला आहे. म्हणजे एवढं परिवर्तन होत आहे. हे पोल्युशन अजून कमी करायचं आपल्याला. आणि म्हणून हे मुंबई स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, हरित मुंबई आणि निरोगी मुंबई आपल्याला करायची आहे. आणि त्यामध्ये सगळ्या ज्येष्ठांचा सहभाग, आशीर्वाद देखील आवश्यक आहे. ज्येष्ठांसाठी देखील आपण वयोश्री योजना सुरू केले आणि त्याचा देखील लवकर आपण त्याचं GR काढून तो मार्गी लावतोय. पण चहल, तुम्ही इकडे आहात, आपल्या ज्येष्ठांसाठी विभागाविभागामध्ये विरंगुळा केंद्र, म्हणजे तिथे गेले पाहिजे, टाइमपास काय कॅरम असेल, जे काय असेल टाइमपास ते करायला साधन तिथे उपलब्ध झालं पाहिजे. तर ज्येष्ठांसाठी मुंबई महापालिकेची एक विशेष योजना आपण सुरू करा तातडीने. आणि त्याचबरोबर आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्येष्ठांना एक वेगळा सेक्शन आपण करा. ज्येष्ठ माणूस गेला की त्याला रांगेत उभा राहता कामा लागता कामा नये, अशी देखील योजना आपण तात्काळ सुरू करा. आपण सगळ्यांसाठी हॉस्पिटलमध्ये एक झिरो प्रिस्क्रिप्शन योजना सुरू केली आहे. म्हणजे माणूस गेला की त्याला औषध बिषध बाहेरून आणण्याची गरज नाही. ते पण आपण कधीपासून चालू करतोय? 1 तारखेपासून तेही चालू करतोय आपण. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण सुरू केला, इथं आहे की नाही? 202 बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईत सुरू केलेला आहे. आपण बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातोय, तर बाळासाहेबांच्या योजना देखील नागरिकांसाठी केल्या पाहिजे ना, तेही आपण सुरू केलेलं आहे. आता ही चळवळ जी आहे मोदी साहेबांनी सुरू केली 2015ला, तेव्हा लोक म्हणायचे हे स्टंट आहे, हे फोटो सेशन आहे, पण आता लोकांना कळतंय की स्वच्छ भारत जे आपलं अभियान आहे किती गरजेचं आहे. काल देखील परवा काळाराम मंदिरामध्ये स्वतः मोदी साहेबांनी झाडू घेऊन तिथलं मंदिर साफ केलं. ती देखील आपल्याला 22 जानेवारीला अयोध्येमध्ये भव्य श्रीरामाचं मंदिर शुभारंभ होतोय आणि त्यासाठी मुंबईतले सर्व मंदिरं स्वच्छ करायची आहे, सर्व मंदिरांवर लाइटिंग करायची आहे, त्या मंदिराचा परिसर सुशोभित करायचा आहे. एक मोठा उत्सव महोत्सव मुंबई महाराष्ट्रामध्ये आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी सर्वजण लोक कामाला लागलेत श्रद्धेने, भक्तिभावाने. काही लोक आता हे आपल्या स्वच्छता अभियानावर टीका करू लागले, करू द्या त्यांना टीका. ते बोले मुख्यमंत्र्यांनी कमिशनर आहेत, कमिशनरनी काम केलं पाहिजे. आता मुख्यमंत्री आल्यामुळे तुम्ही आलात की नाही? सगळे नागरिक आले की नाही? तिथं 7-8 हजार नागरिक होते. आता एवढे नागरिक रस्त्यावर उतरले तर मुंबई एकदम चकाचक होऊन जाईल. आणि म्हणून आपण डीप क्लीन ड्राईव्ह घेतोय. त्यांना भीती आहे क्लीन स्वीप होण्याची, आता म्हणून ते बोलू द्या, त्यांना काय आरोप करायचा तर करू द्या. 25 वर्ष काय केलं नाही, पण आपण आता नागरिकांच्या आरोग्यासाठी हा मुख्यमंत्री जमिनीवरचा मुख्यमंत्री आहे, तुमच्यातला एक सर्वसामान्य मुख्यमंत्री आहे, त्यामुळे मला या गोष्टीची जाणीव आहे. आणि म्हणून मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून आपण स्वच्छ महाराष्ट्र करू, लोकांना रोगराईपासून मुक्त करू, प्रदूषण मुक्त करू आणि त्याची सुरुवात झालेली आहे. खड्डे मुक्त मुंबई करू आपण, सगळे रस्ते सिमेंटचे करू. सिमेंटचे रस्ते झाले ते 25-30 वर्ष काय बघायचं काम नाही, मग नुसतं झाडू मारला तरी स्वच्छ होऊन जातो. आणि मग हे सगळं आहे, तुम्हाला लवकरच दिसेल.
दृश्य स्वरूपामध्ये मी कमिशनरना सांगितलंय, ज्या भिंती आहेत त्याला वॉल पेंटिंग करा, मग तिथे लोक घाण करणार नाही, कचरा टाकणार नाही. बघा इथं किती सुंदर दिसते वॉल पेंटिंग. आणि असं संपूर्ण मला मुंबईमध्ये अपेक्षित आहे, गल्ल्या गल्ल्यांमध्ये अपेक्षित आहे. फक्त मेन रोडवर नाही, अंतर्गत रस्ते पण स्वच्छ झाले पाहिजे, तेही स्वच्छ झाले पाहिजे. पब्लिक टॉयलेट जे आहेत वसाहतीमधले ते दिवसातून 5 ते 6 वेळा स्वच्छ झाले पाहिजे, अशा देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि चित्रकला स्पर्धा देखील तिथेही स्वच्छ अभियान विषय त्यांनी घेतलेला आहे. जिकडे तिकडे 675 विद्यार्थी, त्यांचेही मनापासून मी स्वागत करतो. आता आपल्याला फक्त आणि फक्त स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, हरित मुंबई आणि प्रदूषण मुक्त मुंबई करायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचा, Eknath Shinde साहेब आगे बढ़ो.